नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अभिजित मुंडे आपल्या सर्वांचं Dhiraj Agri Techमध्ये सर स्वागत करीत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा आपला आजचा विषय तुम्ही बघितलाच असेल, तो आहे कापसाची शेवटची फवारणी. हीच का शेवटची फवारणी? फवारणी करण्याच्या आधी थोडा विचार करा. तर काय हा हा विषय आहे जे की खरे शेतकरी असतील, प्रॅक्टिकल करीत असतील त्यांना लवकर समजेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. <clears throat> आपण आपल्या विषयाकडे जाणारच आहेत. त्याआधी सांगू इच्छितो की मी कुठला एक्सपर्ट नाही. मी जे माझ्या शेतात अनुभव येतात ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि मी जे काही माझ्या लक्षणाशी येते ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. मी कुठलं स्क्रिप्ट लिहित नाही किंवा शुद्ध भाषेत सांगण्याचा प्रयत्न करीत नाही, कारण की प्रॅ शेती ही पुस्तकी असू शकत नाही. शेती ही प्रॅक्टिकल आहे शेतकरी बांधवांनो. शेती म्हणजे असा असा करा, असा असं होईल, असं होऊच शकत नाही शेतकरी बांधवांनो. ही काळी माया आहे. हिच्या मनात आणि हिच्या हृदयात काय दडलं आहे ते कोणीच सांगू शकत नाही शेतकरी बांधवांनो. त्यामुळे जे मला अनुभव आला आहे चार वर्षामध्ये ते सांगण्याचा हा मी एक म्हणजे मी खूप दिवस झाले शेती करतो, परंतु हे का बी टी बियाण्याचे हे चार वर्षात जे वेगवेगळे अनुभव येले ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्की ऐका, संपूर्ण ऐका. माहिती आवडली तर सांगा, नाही आवडली तरी पण सांगा काय चुकलं ते, कारण की मी मला पण माहिती मिळेल की आणखी नवीन नवीन काय आहे. तर मग माझा विषय जो मी सुरू करतो आता, की मी असं का म्हणत आहे की थांबा थोडं, ही फवारणी करायची असली तर पुढची म्हणजे थोड्या वेळ थांबा आणि त्या एक पुन्हा फवारणी करा, किंवा जे यूट्यूबवर सांगत आहेत की त्यांचं ऐकू नका, ही शेवटचीच फवारणी आहे कापसाला. तर असं कारण एकच आहे शेतकरी बांधवांनो की <clears throat> माझा अनुभव खूप जणाला आला असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा की तीन चार वर्ष काय होईल आहे. एक वेचणी झाल्यानंतर मी एक दुसरी वेचणी झाल्यानंतर शेतकरी बांधवांनो, पहिली वेचणी थोडी बहुत खालच्या बोंडांची होते, खूप वेळेस तर नासली जातात, बोंडसड होत जाते, परंतु त्याच्यानंतर जी दुसरी वेचणी होते त्या त्याच्यानंतरची ती तिसरी वेचणीच्या वेळेस खूप प्रमाणात बोंडाळी पडत आहे शेतकरी बांधवांनो. हे चार वर्षाचा माझा अनुभव आहे. म्हणजे पहिली जी हलकी सुलकी वेचणी होती त्याच्यानंतर एक मोठी दुसरी वेचणी होती होते होते का, त्याच्यानंतर जी तिसरी वेचणीच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात बोंडाळी पडत आहे शेतकरी बांधवांनो. सध्या जर तुमच्या कापसात फक्त पांढरी माशीचा अटॅक असेल तर <clears throat> एक दिवस एक दोन दिवस थांबा आणि त्यानंतर फवारणी करा. परंतु ज्याच्याच्यानं होत असेल तर त्या ही फवारणी समजा खूप प्रमाणात थ्रिप्स किंवा मावा असेल तर थ्रिप्स वगैरे दुसरी कीड असेल तर त्यांनी कवा नक्की ही फवारणी करा. परंतु ज्याच्या कापसावर नुसती पांढरी माशी असेल तर एक दोन दिवस थांबा, जास्त अटॅक नसेल तर थांबा. आणि एक जर फवारणी तुम्ही करू शकत असताना फक्त एकच, तर ही फवारणी थोडीशी लांबवा शेतकरी बांधवांनो. एक पहिली वेचणी झाल्यानंतर ही फवारणी तुम्ही नक्की करा शेतकरी बांधवांनो. किंवा तुम्ही सापळे जर लावले असते रानात तर ते सापळे पहा आणि त्यानंतर ही फवारणी करा, कारण की आता सर्वात मोठा जो अटॅक येणार आहे तो बोंडअळीचा अटॅक येणार आहे शेतकरी बांधवांनो. ते जर अटॅक तुम्ही रोखला तर तुम्ही तुमच्या उत्पन्नात नक्की खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल, कारण की माझ्या चार वर्षाचा अनुभव आहे. मी पण असंच करीत होतो की शेवटची फवारणी झाला आता संपलं, शेवटची फवारणी म्हणायचं, परंतु त्याच्यानंतर मी पाहिलं की खूप जास्त मोठ्या प्रमाणात बोंडअळीचा अटॅक ही वेचणी झाल्यानंतर यायला आहे शेतकरी बांधवांनो अशात.
तर तुमची जर हिंमत ताकद असेल, तुमच्याकडे जर पैसे असतील, समजा खूप शेतकऱ्याकडे नसते, तर त्यांनी फक्त एक फवारणी ही थोडीशी लांबवा आणि एक महिन्यानंतर करा. ज्यांच्याकडे पैसे असतील तर त्यांनी इथून पुढे ही जर करीत असताना तर त्यानंतर पण दोन फवारण्या करा शेतकरी बांधवांनो. परंतु जर तुमची खूप शेतकऱ्यांची पैशाची अडचण असते शेतक शेतकरी बांधवांनो, मी पण समजू शकतो, तर त्यांनी ही फवारणी थोडीशी लांबून ही एका महिन्यानंतर अळीसाठी जर फवारणी केली तर खूप चांगली राहील. परंतु तुमच्या अटॅक जास्त असेल तर आता एक फवारणी करा आणि दुसरी एक फवारणीसाठी नक्की औषध हे करा आणि दुसरी एक फवारणी करा, त्याने तुम्हाला नक्की फायदा होईल शेतकरी बांधवांनो. कुठल्याच कुणाचंच ऐकू नका, ही शेवटची फवारणी असं समजू नका शेतकरी बांधवांनो, कारण की मोठा अटॅक हे तुम्हाला जर मी काय म्हणायचा प्रयत्न करत आहे, मी कुठला एक्सपर्ट नाही, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, परंतु मी जे मनाभावातून सांगायचा प्रयत्न करीत आहे तेच आहे की बाबा थोडंसं थांबा शेतकरी बांधवांनो, कारण की मोठा अटॅक कधी येते हे तुम्हाला समजत आहे.